थंडीमध्ये आवर्जून खाल्ले जाणारे, त्याचबरोबर कंबरदुखीसाठी अत्यंत गुणकारी असे dinkache ladu आज आपण बनवणार आहोत. पहा, एकदम मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत.
त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता या खारका मी गिरणीमध्ये जो डंका असतो तिथून बारीक करून आणणार आहे.
जर तुम्ही घरीच खारीक पावडर बनवणार असाल तर सोप्या पद्धतीने या खारकामधल्या बिया कशा काढायच्या आणि त्याचबरोबर घरच्या घरी खारकाची पावडर कशी करायची याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. एक किलो खारकांसाठी अर्धा किलो खोबरे घेतलेलं आहे. इथे आहेत खरबुजाच्या बिया, काजू, बदाम, मनुके आणि इथे पिस्ता. यामध्ये आहे dink आणि इथे थोडीशी मी methi घेतलेली आहे. methi थोडीच घ्यायची, कारण जास्त जर methi घेतली तर आपले लाडू कडू होऊ शकतात, म्हणून methi थोडीशीच घ्यायची. आता हे सगळं मी भाजून घेणार आहे. हे ड्रायफ्रूट्स मी दहा ग्रॅम वजनी प्रमाणात घेतलेले आहेत. तुम्ही हे कमी जास्त घेतले तरीसुद्धा चालतील. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी एक चमचा तूप घालते. सुरुवातीला आपण खोबरं भाजून घेऊया. खोबऱ्याचे मी असे तुकडे करून भाजून घेते, कारण हे मी गिरणीवरून बारीक करून आणणार आहे. जर तुम्ही घरीच बारीक करणार असाल तर तुम्ही हे किसून मग भाजू शकता. आता हे भाजलेलं आहे, आता हे मी काढून घेते. एक चमचा तूप घालूया. आता यामध्ये काजू आणि बदाम आपण तळून घेऊया. काजू आणि बदाम भाजून घेऊया. भाजले आहेत, आता मी काढून घेते. एक चमचा तूप घालूया. आता आपण पिस्ता भाजून घेऊया. हे ड्रायफ्रूट्स तुम्ही भाजले नाही तरीसुद्धा चालतील, परंतु भाजल्याने लाडू आपले जास्त चविष्ट होतात, म्हणून भाजून घ्यायचे. थोडीशी खसखस भाजून घेऊया, माझ्याकडून सांगायचं विसरलं होतं. एक चमचा तूप घालूया. यामध्ये टाकूया आपण मनुके. मनुके भाजले की असे टम्म फुगतात. आता आपण काढून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे, आता याच्यामध्येच मी या खरबुजाच्या बिया भाजून घेते. यामध्येच methi टाकूया.
methi जास्त भाजायची नाही, जास्त जर भाजली तर ती जास्त कडवट होते. आता हे आपण काढून घेऊया. यामध्ये टाकूया आपण तूप. आता आपली महत्त्वाचीच वस्तू भाजायची राहिलेली आहे. दोन चमचे तूप टाकलेलं आहे मी. यामध्ये टाकूया आता dink. Dink खरपूस असा भाजलेला गेलेला आहे. पहा, dink भाजल्यावर असा मोठा होतो. काढून घेऊया आता. राहिलेला dink पण मी आता भाजून घेते. इथे आपलं सगळं तळून झालेलं आहे. आता हे मी थंड करून घेते. इथे मी अर्धा किलो साधा गूळ घेतलेला आहे. आता हे मिश्रण थंड झाल्यावरती हा अर्धा किलो गूळ, एक किलो खारीक आणि हे मिश्रण सगळं एकजीव करून मी गिरणीवरून कुटून आणणार आहे. हा अर्धा किलो गूळ, एक किलो खारीक आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून मी हे गिरणीवरून बारीक करून आणणार आहे. हे बघा, मी हे डंक्यावरून आता कुटून आणलेलं आहे. बघा किती छान प्रकारे कुटून आले. आता याच्यामध्ये मी तूप टाकते दोन चमचे. तूप जास्त नाही टाकायचं आता, कारण आपण भाजताना तूप टाकलं होतं, तर जास्त टाकलं तर लाडू जास्त तेलकट होतील. आता हे मिक्स करून घेऊया. आपण लाडू बांधून घेऊया. लाडू तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारानुसार बांधू शकता, लहान मोठा. हे बघा किती मस्त असा आपला लाडू बांधून झाला आहे. आता मी बाकीचे लाडू पण बांधून घेते. आणि इथे आपले सगळे लाडू बांधून झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.